चलेगी, नहीं चलेगी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार, मोदी हमसे डरता है, मोदी हमसे डरता है. अपमान करणाऱ्याला जूते मारो. सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सरकार मुर्दाबाद, हा सरकारचं काय काय? हा सरकार, सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. शिवाजी महाराज का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
भाऊ, कशासाठी?
एक मिनिट थांबा, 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 भाऊ, भाऊ, थांबा.
आज राज्यभरात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार हे आंदोलन चालू आहे आणि जे शिव छत्रपती शिवराय ज्यांचा पुतळा हा पडू शकतो, तर या राज्यात आणि देशात भ्रष्टाचारानं किती थैमान घातलं आहे की या सरकारला हे सुद्धा कळलं नाही की आपण महाराजांचा पुतळा उभारून झालो. या पुतळा उभारण्यामध्ये जर भ्रष्टाचार नाही व्हायला पाहिजे. जर पुतळा उभारण्यामध्ये भ्रष्टाचार झाला नसता तर हा पुतळा पडला नसता. आज आम्ही राज्यात, देशात अनेक ठिकाणी पाहतो की मोठमोठे पुतळे वर्षानुवर्षापासून उभे आहे, परंतु नरेंद्र मोदीजींनी ज्या पुतळ्याचं अनावरण केलं तो पुतळा कोसळतो, हे आमच्या महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या सरकारचं दुर्दैव आहे. आणि ज्यांच्या कारकिर्दीत हे झालं, जे जबाबदार आहे त्यांना जोडे मारो आंदोलन प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं करण्यात.
आज हे महायुतीचं आंदोलन होतं, परंतु तुमच्या दोन्ही घटक पक्षाचे नेते नाही, काँग्रेसचे.
मला वाटतं हे महायुतीचंच आंदोलन आहे, महाविकास आघाडीचंच आंदोलन आहे. मागे पुढे ते येत असतील, आमचे कार्यकर्ते लवकर येऊन गेले, परंतु मागे ते सुद्धा कार्यकर्ते आहेत.
NDTV.
मला वाटतं की माफी मागण्याचा हा विषय नाही आहे, हा विषय राजीनामा देण्याचा विषय आहे.
हाथ मेरा चेहरा छुपा.
या कारणावर शिवछत्रपती महाराजांचा जर अपमान होत असेल आणि त्याला जे जबाबदार असतील त्यांनी तुरंत मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण की त्यांच्या हाताखाली सगळी यंत्रणा आहे राज्यातली. त्यांनी राजीनामा देऊन मोकळं व्हावं, माफी मागायची गरज काय? म्हणजे तुम्ही खून कराल आणि माफ करून द्या म्हणाल, असं होत नाही. म्हणून मला असं वाटतं की ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी जबाबदारी शिकवून मुख्यमंत्र्यांनी आपल्या पण मुख्यमंत्री.